हाय.
खा खा पटकन. काय खायली तू?
नाही, मी भात खायली.
दही. तू भात खायली?
हा, मी नुसतं डाळ खाते.
अरे पण नुसत्या दह्याने पोट भरेल का तुझं? पोट भरेल का तुझं?
तर मी भरत नसते नुसतं दही खाल्ल्यानंतर, माहिती का तुला?
भात पण खा, शाबू बनवलाय, शाबू पण खा.
तू रात्री कसं पनीरची भाजी चपाती खाल्ली होती.
मामा, मंडळी कोण म्हणणार? अंडली मन कोण म्हणणार?
बसा बसा खाली बसा. कुठं जायचंय आपल्याला आज?
कपडे आणायला, नवीन ड्रेस आणायला.
कुठं जायचं? नवीन ड्रेस आणायला.
हा, मला ना टी शर्ट पॅन्ट घ्यायची आहे. मला मला तीन पॅन्ट घ्यायची आणि टेन टी शर्ट घ्यायचे.
तिखट आहे शाबू, खाऊ नको ना मग तिखट.
हा.
तुला सपक भात बनवलाय ना. सांडल सांडल सांडल. <laughs> हनुमान.
<laughs> थांब, काढू का मी?
हनुमान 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 हनुमान.
<laughs> प्रिशा, तुला कोणता ड्रेस घ्यायचा?
तिला घ्यायचंच नाही ड्रेस.
होय प्रिशू, कोणता ड्रेस घ्यायचा तुला?
तिला का पिंकच घ्यायचा, नुसतं पिंक पिंक म्हणते.
नाही घ्यायचा ना कृष्णला ड्रेस? घ्यायचा आहे, घ्यायचा आहे ना?
आणि आणि घागरा घागरा कोणाला घ्यायचा म्हणत होती आता?
कांदा आहे, कांदा खा. छान आहे ना? आता दही खायचं तोंडी लावायला.
हम्म,
ओके, गुड गर्ल आहे ना बेबी तू?
लय आवडतं दही है ना?
मला नाही आवडत.
दही दही, पनीर, दूध. म्हैस म्हशी सांभाळायच्या घरी आपल्या का गाई सांभाळायच्या?
नाही,
हां,
बकरी,
बकरी
बकरी. <laughs> मग आज आजीकडे जावं लागेल मग तुला शेळगावला, नाही तर आत्याकडे जावं लागेल तिकडे उंदरीला.
छोटी छोटी बकरी.
आजी कुठं सांभाळते बकरी.
हा,
छोटी बकरी.
आपण बकरी बघितली होती ना आत्याच्या घरी, का नव्हती बघितली? हम्म.
आपण शेतातल्या आजीला जाऊ होतो ना, थोडस पुढे जायचं, तिथं बकरी बकरी दिसली मला ब्लॅक कलरची.
हा.
व्हाईट कलरची नव्हती का? मी तर ब्राऊन कलरची बघितली होती, माहिती का?
ए प्रिशा, नीट खा ना.
कुठं? शेतात.
हम्म.
आईसून सारखंच खायली.
आईस्क्रीम सारखं खायली तू.
हा,
नाक तरी आहे का तुला? नाक नाक आहे का नाही कृष्ण तुला? नीट खा, तसं नाही खायचं बेबी, सांडत असते वेड ना.
हे बघ, डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल,
सांड सांडल बघ, तसं खाऊ नको.
होय, तुला येतं गाणं म्हणायला? म्हणून दाखव बरं.
डॉक्टर अंकल डॉक्टर अंकल सुई ना लगाना, सुई से तुन सुनता है सारा लगाना जमाना.
जमाना हम्म.
क्या आपको अच्छा लगता है हाँ कोई,
सताना.
क्या आपको अच्छा लगता है हाँ कोई सताना.
<laughs>
तुझ्यापेक्षा स्पष्ट ती बोलून दाखवल. म्हण बर पिलू तू.
हा प्रिशा, आता तुझी बारी. हा
डॉक्टर अंकल
हा म्हण मोठ्याने म्हण अगोदर, नंतर खा.
मन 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 मोठ्याने मन, मन की मोठ्याने.
नाही.
नुसतं खाण्यावर ताव आहे.
दही असल्यास काय विषय का त्याचा?
पप्पांनी तुला आठवतं ना, पप्पांनी तिथं कोंबडी कट केली होती ना त्याच्या घरी, तर तिथं किती मोठ्या बकरी होत्या माहिती आहे ना? खेळत होती ना तो कोंबडी सोबत, बकरी सोबत.
तू घाबर घाबरत होते ना तू त्याला, है ना?
पण ही गबरीला बी घाबरत होती, पण मी डॉगीला घाबरते.
हा गपरीला गपरीला बी घाबरत होते.
<laughs>
सॉरी, बकरी.
बकरीला का बकरीला?
हा बकरी.
ती पण बकरीला घाबरत होती.
तू आता हिला खाली घेऊन गेली नव्हती ना बेबी, आहे का नाही? पप्पा तुला एकटीलाच घेऊन गेले होते ना?
एकटीच गेली.
पप्पा हिचा लाडच करत होते, है का?
<laughs>
प्रिशूचाच लाड करतात, तर लाड करतात पण तुझा पप्पा.
अरे प्रिशा, मी मी तेव्हा छोटी.
कारण सगळ्यात लहान आहे प्रिशू, है ना प्रिशा?
पप्पा पप्पा ते होते ना, ते छोटे होते.
तेव्हा पप्पा तिचा लाड करत होते.
पप्पा पप्पा
आता तू छोटी आहे त्यामुळे तुझा करते.
पप्पा पप्पा तेव्हा मी लहान होती ना, तेव्हा लाड करत होती, पिझ्झा देत होती मला तुम्ही. हिला देणार, हिला देतच नव्हती, आता नाही दिला तिला.
हं, हे का आता दही खायली ना ते. <laughs>
तिला नाही तुझ्यासारखा पिझ्झा आवडत काय पण खायला, सारखं उठलं की बाहेरचं.
हम्म.
ते घरात आहे ते खाते गपचूप.
प्रिशा, भात आवडला का दही आवडलं तुला?
धाई धाई आवडला धाई.
दही. <laughs> बरं, तू गाणं म्हणून दाखव ना मला एक. तुला कोणतं गाणं आवडतं?
डॉक्टर डॉक्टर
आजी त्या दिवशी तुला काय म्हणत होती का प्रिशू? आजी आजी काय म्हणत होती फोनवर?
ओ ओ काय करायला तुम्ही?
आजी काय म्हणत होती? काय म्हणत होती सांग ना एकदा,
अरे सांडल सांडल, चम्मच खाली घे, खाली ठेव चम्मच.
ओ ओ काय करायला तुम्ही, असं कोण विचारत होत?
बोल ना.
सांग ना काय म्हणत होती आजी?
ओ ओ काय करायला तुम्ही?
<laughs>
तुझं खाण्याकडे फोकस आहे सगळं.
खायला असलं की विशेष आहे, तोंड चालू असलं खायला की बडबड करायला तोंड बंद राहत आहे का नाही? झालं, भरलं भरलं दिसतंय आता डेस्क.
भात भात नाही खायचा का? आधी व्यवस्थित बस बाळा, नंतर आपल्याला काहीच नाही भेटणार ना खायला परत. आपल्याला बाहेर जायचं, तुला माहिती ना? यायचं का नाही तुला बाहेर? नाही.
मम्मा आई यायचंय ना.
हम्म
दोन दोन थेंब आहे.
काय
एक तुला, एक मला.
चम्मच?
सेम सेम आहे, मला पण सेम सेम आहे.
हम्म
नाही, हे बघ इथं काय नेलं, नाही नेलं.
हम्म धर.
आणि हे बघ इथं काय नेलंय, काय नाही नेलं.
हम्म.
इथं हिंदी नेलंय.
प्रिशा, हिंदी में बात करना आता है तुझे?
हाँ.
बात करके दिखाओ हिंदी में. हिंदी में हिंदी में कैसे बात करती तू?
तेरा नाम क्या है विचार बरं.
तेरा नाम क्या है?
हाँ,
तेरा नाम क्या है? मेरा मेरा नाम आदित्य है. मेरा नाम, तुम्हारा नाम क्या क्या है?
मेरा नाम प्रिशा है. मन
मेरा नाम किशन है. मेरा नाम
मोठ्याने बोल ना, मोठ्याने बोल की जरा.
जरा मोठ्याने बोल ना, जरा आवाज आला पाहिजे ना, मोठ्याने बोल.
एरवी तर लय आरडाओरडा चालू असतोय, पूर्ण बिल्डिंग हाद हादरती. <laughs>
कितना बुलाती है, सास बुलाती,
हा
सांगितल्याच्या नंतर नाही बोलत ती, जेव्हा तिचं मूड असते ना
कितना बुलाती है.
बरोबर सगळे वाक्य बोलायला लागले.
हा ना, आता केवढे मोठे मोठे वाक्य बोलत होते. <laughs>
हम्म डान्स करून दाखव बरं,
डान्स करून दाखव बरं, तुला कोणत्या गाण्यावर डान्स आवडतो?
मैं बस ना मैं छम छम करती हूँ.
हम्म हम्म.
छम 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 छम.
ते दया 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 रे कोण कोण डान्स करत होतं त्या दिवशी दया दया दयावर?
मी मी मी
करून दाखव बरं.
करून दाखव बरं.
दे दे ने राणे दे दे ने राणे दे दे ने नाणे दे दे ने.
कंबर कशी हलवते दया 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 मधची.
<laughs>
एकदा इकडच्या साईडची, हा ह्या साईडची एकदा.
कधी जायचं आता डान्स क्लासला? कधी जायचंय?
डान्स का संपलं. भात दे ना.
हम्म
आता म्हणली ना भात नाही खायचा.
खाऊन बघायच्या अगोदरच नाही असते.
<laughs> संपल्यानंतर खायची इच्छा होती आहे का नाही परत?
दे
हम्म
ते हाताने जेवण कर ना आदिती.
तिला त्रास होतोय ना, तिला खाऊ घालायचं तिला नाही खाऊ घालायचं, मग तिला वाटतंय
होय प्रिशू, आदिती तिचा लाडच करत नाही का ना मम्मी पप्पा?
<laughs>
<laughs> लाज होती. घरात घरात तूच लहान आहे ना सध्या, है ना, म्हणून तुझा लाड आहे. तुझ्या अगोदर कोण लहान होतं?
नखरे स्टाईल खाण्याची.
तुझ्या अगोदर कोण लहान होतं? आधी दिदी लहान होती, मग त्यावेळेस आधी दिदीचा लाड झाला है ना? <laughs>
ए प्रिशो, आपल्या घरात सुंदर कोण दिसते?
आधी दिदीच्या अगोदर मम्माचा लाड झाला.
आपल्या घरात छान कोण दिसते?
प्रिशा.
प्रिशा नाही दिसत, मम्मा छान दिसते.
नाही, प्रिशा दिसती.
होय प्रिशू.
कोण छान दिसते सांग बरं?
ए आदिती, ए आदिती, शांत बस ना जरा. का उजवड्या मारायले?
कोण छान दिसते सांग लवकर.
ये इथं बस, इथं उभा राहा, उभा राहा पटकन इथं.
म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसासारखं खाईल.
तुला <laughs>
आगाऊपणे पाहिजे दिसते, आगाऊपणे.
संपला संपला संपला.
आणि मी कधी नाही.
ते घर कोणाचं आहे रे ते? ते बेडरूम मध्ये घर कोणाच ठेवलंय बेडवर?
मी जाणार आहे.
<clears throat> कोणाचं घर आहे ते? कोणाचं घर आहे ते?
लाईट लाव, फॅन लावून बस.
कोणाचं घर आहे प्रिशू ते?
माझं
वाव, पिंक कलरचं आहे ते, पिंक कलरचं आहे.
हा हा इथं बांधायला बी आहे.
हम्म
प्रिशाला काहीच घेतलेलं नाही, सगळं आधी तिथं सेकंड वापरायला.
सगळं आधी आधी ते <laughs> सेकंड हँड वापरायली.
माझं
हळू.
हळूहळू.
सगळं माझंच आहे.
हम्म
सगळं पप्पाने घेतलंय.
आणि चला एकदा एकदा टेंट हाऊस दाखवा तुमचा आणि बाय करा. टेंट हाऊस दाखवा तुमचा, चला दाखवा प्रिशू.
चला.
काय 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 लावलंय? बापरे, बेडवर ठेवलाय.
हा बघायचं. इकडे या, इकडे या ना, मध्ये या ना.
मध्ये जा बरं प्रिशू, तुला येते जायला मध्ये?
पप्पा हे बघा, हे बघा वरती, वरती बघा,
काय लावलंय? <clears throat> काय?
वरती बघा, वरती बघा.
वाव, एवढी हाईट आहे तुझ्या, तुझ्यापेक्षा मोठा आहे टेंट हाऊस.
हा असं मला माहिती आहे.
हा
बघ मी मोठी झाली,
वाव,
बघ मी मोठी झाली.
तू पण मोठी झाली. हे हे कुणाला बसवलंय? मिकी माऊस, मिकी माऊस पण आहे मध्ये.
हे मला ईशा, मी असं इथे झोपतो.
<laughs> ये हा चला बाय बाय करा, चला
बघ मी मोठी झाली. बाय
ये इकडं मध्ये येऊन बाय कर. ये इकडं मध्ये ये, चल
बाय.
चॅनलला सबस्क्राईब करा ना.
चला. चॅनलला चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा,
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा. ओके आणि चल प्रिशू,
डिस्क्रिप्शन में लिंक है, दबाओ दबाओ, लाईक करा.
लाईक किती सगळ्यांना.
फ्लाइंग किस दे. <laughs> ओके चला, टाटा बाय बाय.
हे बघ किती बेबी.